पंचवीस जानेवारी पासून पुन्हा आपण आमदान उपोषण पंचवीस जानेवारी पासून आज आपण पुन्हा आमदान उपोषण केलं आहे उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली एक वर्ष लागतय सरकारला गोरगरे मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसल असं मराठ्यांच्या बाबत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर झुजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोनाच्या संख्येन झुजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडळ फुल आहे इतक्या तकतीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही मागण्या सरकारकडे आहेत मराठ्यांना सरसत कुंभी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जिया काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गंगवतातल्या सोयरी जुळत्या त्या राज्यांतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच म्हणून आणि ज्याची कुंडी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाले तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोट जात उपजात म्हणून आणि व्यवसाय त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायची वंशवळ समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि वडी लिपीचे अभ्यास द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून मुंबई असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आणि सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागे घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट हे गॅजेट सुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचं आहे सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं अंग संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचे आहे त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण प्रपोषण सुरू आम्ही केलं आहे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेला नाही येथे तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या मागण्या याच्यात नवीन काही नाहीये सरकारच्या इथे पाठ आहे नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नव्या मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या त्याची तातडीने अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आप आपले मुलं मोठे बनायच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती त्याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली सगळ्या देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या मान्य करावं संत किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्ग काढाव्या कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे इथं आता सामूहिक उपोषण पण आता ज्याला बसायचंय त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्याचा विरोध असेल तर कुणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंबीर आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठभर पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत असते की मला इथून पाठिंबा खूप का माहिती मी काय पाहुणे दोन वर्ष झालं आमच्या लोक <laughs> कधीच इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही जव्हा मी तब्येत खराब होईल तेव्हा राग आला आज पहिल्यांदीच असं घडलं पाहुणे दोन वर्षात की आंतरवादीतला मंडप पूर्ण फुल पूर झाला म्हणून आपण सामानिक उपोषण नाही आता लोक पण भेटायला येणार आहे लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लिहिले तुटीत येईल त्या आपल्याला म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडे एक चार पाच एक्करनीत केलंय खुशाल पटांगणाला जाऊन पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडे बसलात सगळे जे कोणी अस्थिर उपोषण करते तर ही पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळं इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला या पाहिजे लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला येणार धन्यवाद नाही सरकारकडून कसलं बोलणं नाही कसलं काहीच नाही बोलणं नाही काय नाही काय हो मुंबई सुद्धा मोर्चा आहे मी कालच आवाहन केलंय की ते बांधवांनी त्यामध्येही सहभागी व्हायचं आहे इथं जरी उपोषण असलं तरी संतोष बयासाठी पण ये आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भैयाला पण न्याय मिळायला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांचाही न्याय मिळाला पाहिजे आरक्षण दिलं त्यामुळं ही लढाई सुरू ही, सुरू राहणारी कोणताही विषय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारण सांगितलं पूर्वी वेगळं होत पूर्वी डाकला ढकली पाहिजे फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे शिंदेसाहेबांना वाढी त्यांना विचारून बालवायत आता तुम्हीच काही यायचे नाही काकला ढकली सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही बहुमत तुमचं आता काय लोड आहे का आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश आहे का नाही तुम्हाला मराठ्यांचे पोर मोठे होऊ वाटते की नाही प्रत्यक्ष बघणार येतात आता या उपोषणात तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभ राज्य आता बघणार म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बोलणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का पूर्ण साहेबाला नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांना काय बोललो का बोलणार ना किपोषण वगैरे आम्ही विश्वास ठेवलाय आता समाजालाच कळू द्या जसं की आम्हाला जातीवादी म्हणजे तसं लोकाला ऑटोमॅटिक कळून झोपलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी आता राज्यात कळलं खरे जातीवादी बोल तसं मुख्यमंत्री उकडे पडू द्या ना आता जनतेसमोरच त्यांच्या मला जर विषय राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोर त्याला भाषा घेऊ द्यायच्या नसते मरू द्यायचे नसते त्यांचं भविष्याचं वाटवलं होऊ द्यायचं नसते तर आणि त्यांच्या मला जर आकष द्वेष मराठ्यांविषयी राग असत चिड असत त्यांना मराठीचे पोरं नाही मरून टाक वाटत असतील तर नाही देणार ते उकडे पडून जाईल त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांकडं एवढं पडल त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं पण आम्हाला खात्री आहे मला नाही वाटत हे मराठीशी गेम आली करतील कारण मराठ्याशिवाय अंगावर बोलाल नाही पुढची कारण लाट नाही मोदीची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टायमाला पडले मला बाजार सगळे आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा सा विषय त्यामुळं ते आता त्या चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात करायचं आहे का नाही ते आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लगेच केली उपोषणाची सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष कालाला निघालाय हे आम्हाला होणं गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण कोणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकर्ष विचारात विष पेरलेले ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायचे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जरी यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या मागल्या ते मान्य करते का नाही या उपोषणामुळे आम्हाला हे सिद्ध करायचे त्यांनी इथून मागास दखल घ्यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न आहे त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे विक्रमुख करायसाठी पुढे येते का नाही उद्देश क्लिअर सांगितला सतरा अठरा महिने तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत आहे काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती तर लागलंय नाही असं नाही नाया येणार ना। काल परवाच उदाहरण आहे ई एस चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला वाटतं तो, तो सुद्धा काल परवा मार्गे निघाला याच्या आधीचा एक सांगतो ज्यावेळेस आपण कुणबी एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याचे मुदत वाढून घेतली होती त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे लेकर लागले होते जातीवादे नाही झाले दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या अंबलबाजी नाही आता आता या असं वाटतंय आरक्षण आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात गेले आत्तापर्यंत हे कधीच होणार नव्हतं कधीच कधीच होणार नव्हतं एका गावात दोन तरी पोर आता सध्या लागायला लागले आताची पोझिशन कोणी एमबीबीएस ला बी एच एम एस ला कोणी इंजिनिअरिंगला लागतंय कोणी पोलिस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पूर गावातून एक तरी सध्या लागायला लागले आणखी पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे ही, ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे म्हणजे जास्त याला कानून म्हणून त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरू आहे कारण काय म्हणतात ना तो काल की रोप येत नाही तसं थोडं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे त्यामुळे पायदे झाले नाही असं नाही म्हणताय येणार कारण शिंदेसाहेबांनी ते एका जाधिय खरं आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी बे काय असं तसं दिलं नाही आम्हाला जावं लागलं त्यांनी काल मागितलं लगेच दिलं असं नाही पण केलं केलं जेणे त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून राहिले सगळ्या शैलीचे अंबल राहिली ती मात्र तातडीने करावी त्यासाठी हे हो उपोषण आहे आणि आम्हाला लक्षात येऊन जाई आमचा मारेकरी कोण धार आहे का तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या अध्ययनात तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाडी तुला उत्तर मिळणार तुला काय करायचं तू बस ना मी अर्ध थोडं तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला का जमत कमळ्यात झालाय तुला तू बस असली विरोधी पक्षाला गे बघा राज्याला अपेक्षा पाहायची यांनी जनतेच्या पण बोलायला पाहिजे संतोष भायाच्या खुनाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं की हेर हातात उशी यांना लोकसभेला मराठ्यांचे लोक पाहिजेत आमदार केला मराठ्यांचे लोक पाहिजेत हे असले करी येते म्हणून यांचं साप होत येते हे मुळा संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले आहेत हे असली येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी किडी आहेत ना ह्या बाहेर निघल्या पाहिजेत तेव्हा यांचे पक्ष वाढले हे फक्त कामं पुरते मराठ्यां जवळ ठेवते काम झालं की ढकलून देतात हे हे पुऱ्या पक्षांचे त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटवळ करायला खरे असले जबाबदारी चार दोन जण त्यांच्या बाकी सगळे काही चांगले आहेत कामं करतात पण आपण यातल्या नाशक्यांमुळे पक्ष मोड होतो त्यासाठी जे मराठींचा द्वेष करते हे मराठीने द्वेषाने बर बाडलेले हे लोक हे आता या उपोषणातून उघड्या पाळाल्या सत्तेतले बी आणि विरोधातले उपोषणाचा ध्येयच पाटील आंदोलन आहे समाजाला चांगली गोष्ट कल्पा कमी पोता घेऊन येतो गॅज ते देऊन टाका सगळे आणि पोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण आणून ठेवून ते चांगली गोष्ट करतो आम्ही त्यांचं आड बोलत नाही जर आता सरकारमधल्या मंत्र्यांचं म्हणणं असल <laughs> बावनकुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक येत करतोच मागण्या <laughs> चांगली गोष्ट बोलतोच आम्ही त्यासाठी त्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोकार घेतलं तसं पुन्हा डोकार घेऊन नसतील मला बावनकुळे साहेब लक्षात ठेवा मागं तुम्हाला डोकार घेऊन नसेल हे विसरायचं नाही आलेलं देऊन टाका ना कोणत्या योजना एसीबीसी दिलं एसीबीसी फोरांचं टक्के आरक्षण नेमका दिलं कशा जर आता कॉलेज पहिले सत्र परीक्षेचा संपलं दुसरं सुरू होत कॉलेज पोरांना फीस मागा लागले शंभर टक्के ते दिलं कशा आता आता मंग दादा ते आता सुरू सुरू होईल टप्प्या टप्प्या पुढे मग नाही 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 मी काय म्हणतोय बाबा आता पहिले ते ढकल होती मुख्यमंत्री ढकलायच शिंदे साहेब मी आडीत नाही मग काय समज नाही फडणवीस साहेब समानायचे मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोण आहे मुख्यमंत्री तुम्ही सत्तावर तुमची खालू ना तुमची कोण कोणकोण बी कोणकोणं खाल नाव धरलं तरी तुमचं उभारून धरलं तरी तुमचंच त्याला काय अडचण नाही मग आता आम्हाला फक्त या उपश्नातून बघायचंय मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकलाढकली होती आता तुमच्या आता राग द्वेष हायका नाही तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अंगणात विष घालायचं जे तुमचा विचार आहे आम्हाला जे वाटते ते हायत का नाही त्याचं तुकडे पाडणार आहे म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय आमचं द्या मागला सगळ्या मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिले तर मराठासमोर क्लिअर चित्र होणार आहे आणि मग नंतर पंचवीस उपोषणातही संपत बोलणार नाही हे उपोषण पूर्ण होऊच तर पण त्याच्यानंतर मग लागला आपलं त्यांचा सांगितले आता मग त्या आता कुठं ते मुख्यमंत्री आता कुठं ते आणि पण त्यावेळेस काय म्हणायचे त्यांना करू दिलं जात नसायचं आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना ते होते तर त्यांनी काय दिला तर राहिल्या तुम्ही द्या जाऊ त्या ना भांडण खेळण्यापेक्षा शिंदे साहेबले चांगले फडणवीस साहेबले वाईट किंवा फडणवीस साहेबले चांगले शिंदे साहेबले वाईट हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिलं तुम्ही काही द्या बघू त्या ना आम्हाला कोण कोण काय काय देते आमच्या लक्षात येणार त्यांचे म्हणणं करायला लावलो हे उपाय त्यांनाही कळायच त्यांनाही कळायच आढल म्हणजे काय असत त्यांना नाही काढणार लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या नाही थांबायचं था, था। यांना रंग रांगोळी करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चाणक्य बुद्धीनं चाललेल्या कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठावून घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही आरत्यात थांबू नाही तर सौत्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं ही माझा उद्देश असतो मी माझ्या बुद्धीवर माझ्या हुशारीनं चाललो मनच कधीच न 75 वर्षात मिळणार आरक्षण या गरीब मराठीच्या पात्रात टाकलेला मी <laughs> आहे. मला कसं झालं मी आता ही उपसंग कसं होणार हे सगळ्यांना दिसणार सगळ्यांनी एका जागेवर तिथं आंतरराष्ट्रच करायचं हा राज्यात कुठेही करायचं नाही पण काही गावं ऐकणार आहे आम्हाला निरोप ना रात्री ते म्हणजे आता आम्ही आमच्या गावातही करतो आता काय लावून चांगला अर्थ यावेळेस काहीच नाही पण तुमच्या समक्ष सगळं दिसणार आहे किती कठोर होत तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे त्यावेळेस नाही सांगणार तुम्हाला पक्के झालेली ह्यावेळेस मिळवायचं होतं चल धन्यवाद